सोलापूर जिल्हा क्रीडा परिषद सोलापूर व सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीकृष्ण कुस्ती केंद्र सोलापूर या ठिकाणी घेण्यात आलेल्या शहरस्तरीय 14 वर्षांखालील मुले मुली, 17 व 19 वर्षांखालील मुली या गटाच्या शालेय कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झाला. श्रीकृष्ण कुस्ती केंद्र, डोणगाव रोड, सोलापूर येथे शहरस्तरीय शालेय कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन करताना सोलापूर महानगरपालिकेचे क्रीडा अधिकारी श्रीकांत घोलप, उपमहाराष्ट्र केसरी वस्ताद भरत मेकाले, सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, पर्यवेक्षक दत्तात्रय मार्गम, राहुल हजारे, प्राध्यापक हायगुंडे, प्रमोद गुरुकुलवार, पंडित सर, महापालिका अधिकारी बिराजदार तसेच इतर वस्ताद मंडळी आणि पैलवान उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.